महाराष्ट्र सरकारने माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी अंमलात आणली होती, त्याच्यामध्ये काल महाराष्ट्र सरकारने बदल केले. ते बदल असे आहेत की अर्ज करण्याची तारीख 1 जुलै 2024 ते अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 ऑगस्ट 2024 अशी आहे. आणि यामध्ये आता डोमेसाईल प्रमाणपत्र काढण्याची गरज नाही, कारण त्यासाठी खूप धावपळ होत होती महिलांची, कारण बाकीचे सर्व KYC, passbook, Aadhaar card KYC या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे डोमेसाईलची गरज पडणार नाही. त्याच्याऐवजी 15 वर्षापूर्वीचं रॅशन कार्डची झेरॉक्स असेल तर चालेल, किंवा तुम्ही शाळा सोडलेली असेल त्याची TC Xerox प्रमाणपत्र असलं तरीही चालेल. आणि ज्या महिलेंनी 30 ऑगस्ट रोजी जरी अर्ज केला तरी त्या महिलेला 1 जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे पैसे भेटणार आहेत. 3000 रुपये त्यांच्या अकाउंटला पडणार आहेत. तरी कोणत्याही महिलांनी चिंता करण्याचं कारण नाही.